नमस्कार मित्रांनो, समाज कल्याण आयुक्तालय पुणे डिपार्टमेंट अंतर्गत जाहिरात आली होती बघा दोन हजार पंचवीसमध्ये. वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक, गृहपाल अधीक्षक, महिला गृहपाल अधीक्षक, सर्वसाधारण समाज कल्याण निरीक्षक या पदासाठी दोन हजार पंचवीसमध्ये जाहिरात आली होती मित्रांनो. तर आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन डेट डिक्लेअर करण्यात आलेलं आहे. तर वेळापत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे मित्रांनो. तर एकूण किती कॅन्डिडेटचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कधी होणार आहे, किती कॅन्डिडेटचं सिलेक्शन झालेलं आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये बघणार मित्रांनो. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. बघू शकता, समाज कल्याण आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे अंतर्गत ही भरती होती मित्रांनो. खाली बघू शकता कधी अपडेट आलेले, सव्वीस बारा दोन हजार पंचवीस रोजी अपडेट आलेले. खाली बघू शकता कागदपत्र पडताळणी वेळापत्रक व सूचना. खाली बघू शकता समाज कल्याण आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या आस्थापनेवरील गट क गट थ्री संवर्गातील वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक, गृहपाल अधीक्षक, महिला गृहपाल अधीक्षक, सर्वसाधारण समाज कल्याण निरीक्षक सर्वांची अंतिम निवड यादी प्रतीक्षा यादी दिनांक अठरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी विभागाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली होती बघा. तर दिनांक सहा दहा दोन हजार पंचवीस ते दिनांक आठ बार आठ दहा दोन हजार पंचवीस या कालावधीत सर्व निवड झालेल्या उमेदवाराची उमेदवारांना कागदपत्र पडताळणीसाठी उपस्थित राहण्याबाबत कळवण्यात आले होते. त्यापैकी गैरहजर असलेल्या चाळीस उमेदवारांना पुन्हा दिनांक सात अकरा दोन हजार पंचवीस रोजी कागदपत्र पडताळणीसाठी उपस्थित राहण्याबाबत कळवण्यात आले होते. तथापि चाळीस उमेदवारांपैकी पाच उमेदवार कागदपत्र पडताळणीसाठी उपस्थित राहिले असून पस्तीस उमेदवार गैरहजर होते. तर खाली बघू शकता, तर आता सोबत जोडण्यात आलेल्या यादीप्रमाणे पस्तीस उमेदवारांनी दिनांक तीस बारा दोन हजार पंचवीस रोजी कागदपत्र पडताळणीसाठी समाज कल्याण आयुक्तालय महाराष्ट्र राज्य तीन चर्च पथ पुणे साडेदहा वाजता उपस्थित राहणे बंधनकारक आहे. सदर उमेदवारांना कागदपत्र पडताळणीसाठी उपस्थित राहण्याची ही शेवटची संधी देण्यात येत आहे. तर बघू शकता मित्रांनो, ही शेवटची संधी असणार, आता तुम्हाला ही तिसरी संधी देण्यात येत आहे. तर जे उमेदवार गैरहजर राहतील त्यांना सदर पदावरील नियुक्तीसाठी तर समजून ही समजून त्यांची निवड रद्द करण्यात येईल बघा. तर खाली बघू शकता तुम्ही, उमेदवाराने सादर केलेल्या आवेदनपत्राची प्रत व त्यासोबत जोडलेल्या सर्व कागदपत्राचे मूळ कागदपत्र तपासणीसाठी सादर करावेत. सेकंड बघू शकता, फर्स्ट सेकंड बघा काय सांगितलेले, उमेदवाराने नमूद केलेल्या बाबीच्या अनुषंगाने मूळ कागदपत्रे व त्यांच्या संशयित प्रती तीन प्रतीत सादर कराव्यात. तसेच यापूर्वी देण्यात आलेल्या सूचना लागू राहतील. बघू शकता मित्रांनो, प्रत्येक ओरिजिनल झेरॉक्स तुम्हाला तीन तीन प्रती सोबत ठेवायचे, म्हणजे तीन बंच पाहिजे तुमच्याकडं. तर खाली बघू शकता तुम्ही पोस्ट नेम वार्डन जनरल.
तर एकूण पस्तीस कॅन्डिडेटचं आता इथे निवड यादी मित्रांनो ही अंतिम. आता ह्या पस्तीस पस्तीस कॅन्डिडेटचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. आता ही तुम्हाला शेवटची संधी देण्यात येत आहे मित्रांनो. तर तुम्ही यादीमध्ये तुमचं नाव चेक करू शकता. वरती पदाचं नाव दिलेले मित्रांनो तुम्हाला बघा, वार्डन जनरल या पदाचं आहे. फायनल लिस्ट आहे बघा ही, बघू शकता फायनल लिस्ट आहे. वार्डन फिमेल, इथं वार्डन जनरलच आहे. Social welfare inspector. तर बघा मित्रांनो, या दोन पदासाठी एकूण पस्तीस कॅन्डिडेट आहे बघा. तर मित्रांनो, आता तुम्हाला शेवटची संधी आहे, तर सर्व डॉक्युमेंट सोबत घेऊन जा, एक पण डॉक्युमेंट मिस करू नका. ही तुम्हाला आता शेवटची संधी देण्यात आलेली आहे, याच्यानंतर तुम्हाला संधी देण्यात येणार नाही आहे. तर जे वेटिंग लिस्टमध्ये आहेत त्या कॅन्डिडेटला संधी देण्यात येईल. ही तुम्हाला शेवटची संधी असणार आहे. सर्वांना बेस्ट ऑफ लक, सर्वांना परत कॉंग्रॅच्युलेशन्स आणि सर्व डॉक्युमेंट सोबत घेऊन जा, एक पण डॉक्युमेंट मिस करू नका बघा. आणि की कधी होणार तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन? तीस बारा दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे बघा. तुमच्याकडे आता पाच दिवस शिल्लक आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.